आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजनजी मालक पाटील या मोहोळ तालुक्याचे माजी आमदार यशवंत त्या माने तसेच सोलापूर जिल्हा अध्यक्ष भाजपा शशिकांत नाना चव्हाण सोलापूर जिल्हा भाजपा उपजिल्हाध्यक्ष अजिंक्य राणा पाटील साहेब आज त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून आज त्यांचा वाढदिवस इथे साजरा करणं गरजेचं होतं एक माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता म्हणून आज मला कुठंतरी वाटलं की बाबा वा आज त्यांच्या समाजसेवेची कुठंतरी त्यांना पाच पोचपावती देणं गरजेचं आहे म्हणून मी एक मनाशी निश्चय बाळगला की आज माझ्या नेत्याचा वाढदिवस झालाच पाहिजे आणि त्यांना रूपी आशीर्वाद मिळालेच पाहिजे म्हणून हा खटाठोप होता आणि आज ह्या वाढदिवसासाठी ह्या सय्यदरोडे गावातील सर्व ग्रामस्थ व पोखरापूर जिल्हा परिषद गटातील सर्व मान्यवर व वा जनता व वा मोहोळ तालुक्यातील सर्व जनता उपस्थित आहे आणि मला सांगायचं झालं तर हे जे पोलादी पिळदार शरीर आहे ह्या शरीराला चांगल्या सवयीवर चांगल्या वाटेवर येण्यासाठी आज सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते अजिंक्यराव पाटलांचा आहे आज माझे मार्गदर्शक म्हणून उपस्थित ज्यांनी अध्यक्षपद स्वीकारलं ते राजेंजी मालक जनतेची सेवा करत आहेत आज असा जर माणूस माझ्या स्टेजवर आज माझ्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी येत असेल तर मी खरंच भाग्यवान आहे आणि याही पुढच्या काळात मालक तुमचा प्रेम तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू द्या मध्यंतरी दोन हजार सतराच्या आधी आधीच राजकारण आणि नंतरच राजकारण मी कुठंतरी थोडसमोर स्पष्टपणे सांगू सांगू शकतो की दोन हजार सतराच्या आधी जे राजकारण होत ते कुठंतरी राजकीय राजकीय विरोधासाठी एखाद्या आमदारला एखादा प्रश्न विचारला जायचा पण जे दोन हजार सतरा नंतरच जे राजकारण माहोल तालुक्यात आलं ते एकदम खालच्या थरात आलं त्याच्यात जो एक शिळीचा शिरपूट म्हणून जो उमेळ आहे त्या उमेळला सरपवण्यासाठी त्या उम्याचा मला आज पाडा वाचायचा आहे त्या उम्याने जे काय केलं ते मी पुराव्यानिशी बोलत आहे मी दोन हजार चोवीस ला एकोणीस वीस तारखेला मी हिंद केसरी झालो मी त्याला सोडून गेलेल्या कारणावरून त्यांनी मला एकोणीस एप्रिल ला माझ्यावर गुन्हा दाखल केला मी हिंद केसरी होण्यासाठी के आणि मला कुठतरी शासकीय सेवेत घ्यायसाठी कुठंतरी एक संधी आली होती त्या संधीला मातीमोल करण्यासाठी हा उम्या करणीभूत आहे आणि ह्या आणि ह्या उम्याचं जे उम्याचं कार जे कार्य जे काय कार्य चाललंय ते समाजातील तरुणांना असेल किंवा राजकारण्यांना असेल किंवा कार्यकर्त्यांना असेल ते चांगल्या वाटेवर नाही तर हे मोहोळ तालुक्याचं राजकारण संपवण्यासाठी चालू आहे गेले तीस मालकांनी जी सेवा केली जनतेची त्या सेवेत कधीही कुठल्या पुढाऱ्याची मायमाऊली कधी कुणाची बायको कधी कुणाची मुलगी कधीही कोणी कुठल्या पुढाऱ्याने उल्लेख केला नव्हता पण जेव्हा हा उम्या ह्या तालुक्यात आला तेव्हापासून ह्या उम्याने राजकारण हे फक्त महिलेवर आणून ठेवलं कुठल्याही सभेत गेलं तरी तो एकच बोलू शकतो मालक बावसाहेब आणि रावसाहेब ह्याच्यापेक्षा त्याचं दुसरं राजकारण उरलेलं नाहीये तुम्ही बघताय आता सोलापूरच्या साईडला वडा आहे वडा साईडला ही घाण एवढी बेकार आहे ही घाण एवढी बेकार आहे गावाच्या साईडलाच सा शिव घाण नरकेला बी गावाच्या खालीच राहतो पण मोहळा बी गावाच्या खाली राहतो पुन्हा त्यांनी विकासाचा आणला एक असं मध्यंतरीच्या दोन चार दिवसाखाली भाषण केलं मी नरकिळ साठी दोनशे कुठे आला दोन व्यायामशाळेत त्यांनी एखादी व्यायामशाळा इकडे द्याव जिथं पालवून हा तिथं द्याव त्याला व्यायामशाळा दोन <laughs> तेनी, तेनी दोन दो शाळा ही काय जे व्यायामशाळा बांधली ती शासनाला पैसा होता मग एक एक व्यायामशाळा ह्याच्यासाठी ठेवा काय पैलवान ह्याच्या घरात पैलवान बिल आहे पण मी म्हणतो गावात कोण करत असेल तर एखादी गावाला पुन्हा गावच ग्रामपंचायत कार्यालय बघा आता काय ह्याचं कार्यालय बघायचंय का नाही जुन्याला रंग दिलं बिल काढलं पण मला काय म्हणायचं कोट रुपयाचं कार्यालय असेल वीस लाखाचं बांधव ती राहिलेला ऐंशी लाख रुपये कुणाच्या रस्त्याला दे कुणाचं कशाला तर दे कशाल विकासासाठी कर ना काहीतरी पुन्हा म्हणाला पुलीस चौकीसाठी चाळीस लाख रुपये आलं ला। आता पुलीस चौकीत काय काय तिथं काय आरशात बघून लाणी लावायची ही पहिलाच लाणी ला बादर असा जर ह्या तालुक्यात माणूस असेल तर त्या माणसाला आपण लवकरात लवकर या तालुक्यातून त्याची हकालपट्टी करणं गरजेचं आहे ती वेळ आलेली आहे आता पुन्हा बोला जो भाजपकडून किंवा राजन मालकाकडून जो पोकरापूर साठी जो उमेदवार असेल त्याला गावात फिरू देऊ नका उमेश पाटील उमेश पाटील मी तुला एकच सांगतो मी पैलवान आहे तू तू नाची आहे तू जर माझा नाद केला तू जर माझा नाद केला तिंगुरुनीच काय तुला पुण्यात सुद्धा मी फिरू देणार नाही काय आवडत नाही मी परिणामाची चिंता करत नाही मी परिणामाची चिंता करत नाही जर माझ्या मनात आलं तर तुला चालू घडीला सुद्धा मी कुठेही तिथनुग करू शकतो मी तुला मी आज सांगतो कारण जो अन्याय करतोय विरुद्ध लढण्याचा अधिकार मला बाबासाहेबांनी दिला आहे आणि जर ह्या पैलवाना जर तो अट्रासिटी सारखा गंभीर गुन्हा करत असेल तर तुम्ही मला सांगा आवाज देऊन मी त्याच्या विरुद्ध बंड पुकारलं फायगाणार काय बोलला की त्या राजन मालकाच्या उमेदवारला गावात सुद्धा येऊ देऊ नका अरे तुला गाव का तुला ईश्वर मी देत <laughs> तुला माहित आहे दोन हजार सतरा ला ह्या पट्ट्या वाघाने तुला मोहोळ तालुक्यात फिरवला आहे आणि तुझा शेवट मी पट्ट्या वाघच <laughs> करणार आहे <laughs> आज पर्यंत काय झालं होतं तुम्हाला सांगतो ही राजकारणाचा बाप माणूस आहे ह्या माणसाने माझं तोंड दाबून दा ठेवलं दा पैलवान आपण खानदानी आहे आपण खालच्या पातळीला जाऊन बोलायचं नाही पण जर एखाद्या कुत्रा जर सारखं भुकत असेल दा तर दाबण्याचं काम मी केलं पाहिजे तो मी करू शकतो पुन्हा काय बोलला मी क्रुल मधून होणार माझ कोणी काही वाकड करू शकत नाही टकलाय टकलं अरे तू असतानाच नाच आहे तुझ्याकडे काय बघायचं बाईल भाड्या बायल भाड्या बाई त्याच्यावर उड्या मारते अरे तुझ्याकडून नवा तुझ्याकडे बघितलं की एगडी इच्छा तयार होते समोरच्याला नाच तू जर खरा तुझ्या बापाया पुढचं अचील खऱ्या बापाचं जिथं कुठे समाज तिथली हे जे हड्या कारण हे जी ह्याच्या बापाची डीएनए करा बघा <laughs> तुम्ही मिळती जुळती होते का होणार नाही जर मिळती जुळती होत असते तर त्यांना ज्यांना तीस वर्ष सेवा केली त्या माणसावर त्यांना वोट बो, केलं नसतं किंवा त्या माणसावर टीका केली नसती <laughs> मला मला असं सांगा वाटतंय उमेश लिंबाजी पाटील नाही उमेश सर्वगाव पाटील हेच नाव ठेवायला पाहिजे राजकारण थोडा वेळ बाजूला ठेवा पैलवानाची जर जर शासकीय सेवेतून मला घरी बसवायचं काम केलं असेल तर मी त्यालाही घरी बसवायचं काम मी शंभर टक्के करू शकतो मी मी काय गावागाड्याला उप्रिया नाही मी गल्ली बसून दिल्ली पर्यंत राहिलेला पैलवान आहे आज माझ्या बापानं कष्ट करून मला पय पय गोळा करून पैलवान केलंय काय वाटत असेल माझ्या बाप्पाला काय वाटत असेल माझ्या आईला जर आज माझा परवा उद्या जर कुठल्या शासकीय रुजू होत असेल जर नाटक करून जर माझ्या गुन्हा दाखल केला असतील तर काय वाटत असेल ह्या मनाला कुणी दिला अधिकार दिला खोटे गुन्हा दाखल करायला दा। आणि मी खोट नाटं नाही मी स्पष्टपणे आज ह्या असं आता साहेबाच्या जा त्याला शब्द देतो उमेश पाटील तू झेडपीत मला फिर द्यायची लांबची गोष्ट आहे पण तुला आज मी सांगतो तुला जर मी इकडे अलीकडे येऊ दिला तर मी पाटलाशच खांदा तुझ्या अंगावरच तर तुझा आहे का विचार कर तुझ्या अंगावरच तर तुझा आहे का त्या टाळूरचा टोप दुसऱ्याला कुणीही जावा माझी गाडी घेऊन कलेक्शन ला त्या हरामखोरची एक लाखापेक्षा जास्त उधारी ती कपडा दुसऱ्या <laughs> आता <laughs> सोला आता सोलापूरची यात्रा चालू होईल किंवा चालू झाली असेल मला असं वाटतय की आता सर्कस येईल सर्कस मध्ये त्याला जोकर म्हणून मी शंभर टक्के त्या जे कोण त्याचा आयोजक संयोजक आहे त्या सर्कस मी वेळा जर पाया पडतो पण ह्याला चोकर म्हणून घ्या चांगला धंदा करेल चांगला त्याला ते ऍक्टिंग जमेल <laughs> त्याची कोण ना कोण बोलना म्हणून त्याची एवढी जीभ एवढी जीभ का सरायली अहो एवढा काय बोला गे तो जणू काय एवढी पार घाटली गरम करून राजकारणाची पातळी कुठवर गेली राजकारण असावं की आमचे मार्गदर्शक यशवंत देवी आमदार होते ते बी विरोधाला विरोध करत होते पण कसे असे नाही कुणाची आई बहीण काढून कुणाची मायमावली काढून असा विरोध नव्हता फिरून दाखवा आम्ही आणला आम्हीच घालवतो आम्ही आणला म्हणून आम्ही आणला म्हणून जाहीर माफी मागतो आम्ही घालवला म्हणून तुम्ही आमचा सत्कार करा अहो रमेश कदम साहेब बोललेलं काहीच खोट नाही <laughs> रमेश कदम साहेब बोलल्याला कधीच खोट नसणार ना ना कधी नाही पण नसणार पण भविष्यात अहो ही कुठली आवलात आहे स्वतःची कुंबडी भाड्याने घेत दुसऱ्याला आता म्हणतेली पहिलांची जीभ घसरली का घसरली अरे तू बोलताना तुझी जीभ घसरत नाही का <laughs> राजकारण राजकारणा ठिकाणी ठीक आहे की हा जर एखादा फायदा असेल तर ही स्वतःची कुंबडी सुद्धा भाड्यानं देतोय आणि ह्याचा साक्षीदार मी त्यामुळं उमेश पाटील मला एकच सांगायचं आहे सा तुला जर खरंच राजकारण करत असेल तर कर विकासावर बोल एखाद्यावर अन्याय झाल्यावर बोल एखादा हिंद केस त्याच्यावर तू केस करून कुठला म्हणजे कुठला विकास करतोय तू हे कुठला विकास आहे आज विधानसभा होऊन एक वर्ष होऊन गेलं किती विकास झाला त्या देवाला सुद्धा चिंताशील आमदारची त्यांचं खरं नाव राजाबाऊ खोटे ठेवायला पाहिजे ती खरे खरे ते खरे देऊन चूक झालंय आणि हा त्या गाडीचा किनर आहे मी गाडीचा म्हणतोय गाडीचा किन्नर आहे तो आणि खरे साहेबाला माझी एक विनंती आहे साधा साहेबांच्या नो साहेब तुम्ही लवकरच थोडस शहाण व्हा कारण का थोडं जाऊन ह्याच्यामुळे तुमची सुद्धा कुठंतरी अडवणूक होणार आहे हे तुमच्या लक्षात जरी नसलं तरी थोड्या दिवसात त्या दिवसाचा उगम होणार आहे त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर असल्या अवला पाय बंद घाला आणि तुम्हाला जनतेने आमदार म्हणून निवडून दिलंय आमदार सारखी तुम्ही कामं करा तुम्ही माझी वडीलधारी मंडळे मी तुम्हाला तुमच्यावर टीका करू शकत नाही पण जर ती वेळ आली तर तेही करावं लागेल कारण तुम्हाला जनतेसाठी निवडून दिलंय आज जर बघितलं पाठीमागच्या काळात शिना नदीला कधी पूर येऊन तो पूर आला त्यात आमदार साहेबांचं किती कार्य आहे उमेश पाटलाचं किती कार्य आहे पुजारी साहेब तुमच्या इथं आल्यावर उमेश पाटील म्हणला होता का कुठे गेले माझे माझी दोन आमदार कुठे गेली त्यांची दोन मुलं तुला काय कुणाची उपसाला आमदार केले का <laughs> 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 पैलवान बोलला पैलवान बोला मग आता बोला तर लागणार आहे आता आम्ही <laughs> कुठवर संस्कार जपायचं आमचं मालकाने मी कुठवर तोंड दाबायचं मालकाला हात दुखायला तोंड दाबून गपा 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 म्हणून आपण संस्कार कुठवर त्यामुळे उमेश पाटला सारखी अवलात लवकरच टिंपरून ज्या पलीकडे थांबवलेली बरं होईल हे मी खरे साहेबांना हात जोडून विनंती करून सांगतो दुसरी गोष्ट सोलापूर जिल्ह्यात महोळ तालुक्यात जी शिल्लक राहिलेली राष्ट्रवादी होती ती राष्ट्रवादी मालकांमुळे जिवंत होती का मालक राष्ट्रवादीमुळे जिवंत होत हे गेल्या काही महिन्यात कळालेलं आहे जसं काय मेंढ्राच्या कळपात एखादा लांडगा सुटल्यावर कशी मेंढर सुटते ते स्वतःचा जीव वाचवत तस उम्याला जिल्हा अध्यक्ष केल्यापासून राष्ट्रवादीतलं कार्य असं सैरा वैरा पळतात कोण भाजपमध्ये आहे कोण शिंदे शेने आहे कोण ठाकरे शिंदे आहे कोण अजून कुठं जात आहे त्यामुळं मला अजितदादा पवार साहेबांना एक विनंती करायची आहे मी तुम्हाला सांगा एवढा मोठा कार्यकर्ता नाही पण दादा तुमच्या जर राष्ट्रवादीचं नुकसान होत असेल तर मी जरूर तुम्हाला सांगू इच्छितो की दादा ह्या अवलादीला लवकरच तुम्ही लगाम घाला नाहीतर सोलापूर जिल्ह्यात राहिलेली राष्ट्रवादी ती सुद्धा नामशेष होणार आहे कारण ही अवलाद अध्यक्ष नाही ह्याला भंगी म्हणून सुद्धा ठेवायची नाही आता ह्याला वाटतय आता आमदारकी झाली आमदारकीच्या आधी बऱ्याच जणाला काय गाजरं दाखवली तुमच्यासाठी रस्ता देतो तुमच्यासाठी नळ देतो तुमसाठी तुटी देतो तुमसाठी अजून काय देतो आमदारकी होऊन एक वर्ष गेली आता हे ह्याच्या तोंडाने सांगितलं मी दोनशे कोटी रुपये झेडपी नरकेड साठी आणले मग तू मत मागताना ह्या बा का दिला नाही बर तिथपर्यंत ठीक आहे आता तर नवीनच ऐकायला मिळतंय ती लड् त्याचा भाव नरखेड मधून उभारणार आहे म्हणे कुरुलचा <laughs> धावाळ लागलंय चोर ह्याला कुरुलचा धावाळ लागलंय पण ते धावाळ लोकसेवाशीच पूर्ण होणार आहे हे त्याला माहित नाही अजून आणि ते लवकरच आम्ही पूर्ण करू कारण का जो माझ्यावर अन्याय झालाय तो मी व्याजा सगळ परत केल्याशिवाय सोडणार नाही मी बी पिपरीच्या पाटलाची खानदानी अवलात आहे आणि मी पहिलवान आहे मी काय असं काय काय शेळ्या मेंढ्या सरणारा किंवा काय आयबुबाई नाही त्यामुळं त्यालाही माहितीये की बाबा आपण झोपेत न उठल्यावर पहिलं समाधान पटलेला गाडी आणायला पाठवत होतो हे त्याच्या चांगल्या लक्षात आहे पण मला माहित नाही त्याचं धाडस का झालं माझ्यावर खोट गुन्हा दाखल करायला त्याचा धाडस लवकरच त्याला जा जो झालेला वार आहे त्याचा प्रतिवार मी शंभर टक्के लवकर करेन आणि आज जे काय सर्वच मंडळी उपस्थित आहे ह्यांना है। मला एक सांगावं वाटतंय आज अजिंक्य राणा पाटलासारखी व्यक्ती ह्या मोहोळ तालुक्यात जर आपल्यासारख्याला समाजसेवक म्हणून मिळत असेल तर खरंच आपण भाग्यवान आहे त्याचं मी माझं जिवंत उदाहरण सांगतो या अजिंक्य राणा पाटील साहेबांनी मी तेव्हा राजकारणात नव्हतो पण त्या व्यक्तींनी वेळोवेळी जेव्हा त्यांना टाइम मिळेल तेव्हा माझी विचारपूस केलेली आहे आणि आज कुठंतरी त्यांचे उपकार परत करण्यासाठी हे जे आजचं आयोजन केलेलं आहे ते कुठंतरी मी बाबा माझ्या एक गुरु समान समजून किंवा मोठा भाऊ समजून आज त्यांनी मला दोन हजार बारा तेरा चौदा अगदी एकोणीसपर्यंत माझ्या पैलवानकीत भले ते पैलवान जरी नसले तरी त्यांनी माझी वेळोवेळी प्रॅक्टिस कशी चालली आहे तुम्हाला काय कमी जास्त किंवा तुम्ही कुठं प्रॅक्टिस करताय काय करताय थोडं तुम्ही कोणत्या स्पर्धा खेळणार आहे किंवा तुम्हाला अजून काय लागत असेल तर तुम्ही मला अर्ध्या रात्री फोन करा हे त्यांचे मला जे बोल होते ते अजूनही माझ्या कानात घुमतेत आहेत आणि आज अशा माणसाला कुठंतरी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यावं म्हणून आज मी व माझे पैलवान बांधव भले माझे मोठे बंधू दिलीप पाटील असतील किंवा चंद्रकांत धोत्रे असतील रवी शेळके मालक असतील किंवा रमेश पांढरे असतील युवराज पाटील असतील नरसिंह वाघ मोडे असतील किंवा अन्य अजून सर्वच माझे सहकारी यांनी एक निश्चय केला की बाबा पैलवान तुम्हाला आज ह्या व्यक्तीने कुठेतरी बाबा एक आईबाप सोडून आईबापानंतर जे प्रेम दिलं असेल जे आधार दिला असेल ते म्हणजे अजिंक्य राणा पाटील आहेत